नमस्कार, स्वाभिमानी टीव्ही न्यूज चॅनलच्या बातमीपत्रात आपलं स्वागत. धुळे जिल्हा रुग्णालयातील कॅथ लॅबचे आरोग्यमंत्र्यांच्या हस्ते झाले लोकार्पण. राज्याचे सार्वजनिक आरोग्य व कुटुंब कल्याण मंत्री प्रकाश आंबेडकर यांच्या हस्ते काल धुळे जिल्हा रुग्णालयात उभारण्यात आलेल्या अत्याधुनिक कार्डिॲक कॅथलॅबचे लोकार्पण करण्यात आले. या लोकार्पण सोहळ्यासाठी आमदार मंजुळाताई गावित, आमदार काशीराम पावरा, आमदार राम भदाने यांच्यासह पक्षाचे पदाधिकारी उपस्थित होते. दरम्यान या कॅथलॅबमुळे अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, पेसमेकर बसविणे यासारख्या महत्त्वाच्या सुविधा आता धुळ्यातच उपलब्ध होणार आहेत. विशेष म्हणजे महात्मा ज्योतिबा फुले जन आरोग्य योजना आणि प्रधानमंत्री जन आरोग्य योजनेअंतर्गत सर्व रुग्णांवर येथे मोफत उपचार केले जातील असल्याची माहिती यावेळी आरोग्यमंत्र्यांनी दिली.
च्या जिल्ह्यातील नागरिकांच्यासाठी आरोग्याची एक कॅथलॅबची महत्त्वपूर्ण सुविधा आज आरोग्य विभागाच्या वतीनं लोकार्पण आपण करतोय. माझी सर्व नागरिकांना विनंती आहे की या सगळ्या सुविधांचा उपयोग आपल्यासाठी निश्चितपणाने आरोग्य विभागाच्या वतीने केला आहे. या सगळ्यांचा लाभ त्यांनी घ्यावा. आता लाभ घ्यावा असं म्हणणं बरोबर नाही, कारण हे अपवादात्मक परिस्थितीमध्येच येतं, यावं येऊच नाही असंही आपण सगळेजण म्हणूया. परंतु अशा वेळेला सुद्धा इमर्जन्सीला एखाद्या वेळेस ज्या वेळेला खाजगी डॉक्टरांकडे जाऊ किंवा अन्य मोठ्या शहरांमध्ये जाण्यासारखी आपल्या सगळ्याच सामान्य माणसांना परवडत नसणारी जी सेवा या ठिकाणी आरोग्य विभागाच्या वतीने उपलब्ध केली, याचा उपयोग निश्चितपणाने सर्वसामान्य नागरिकांना होईल.
सर, आर एम ए मशीनची पण मागणी आहे धुळेकर जिल धुळे जिल्ह्याच्या लोकांची, या हॉस्पिटलमध्ये आर एम ए मशीन असले पाहिजे बा.
M R I.
M R I.
Sir, त्यांना एम आर I म्हणायचं आहे, काम चालू आहे सर. पुढच्या दीड
गेल्या सहा महिन्यापासून इथं यांनीच आंदोलन केलेलं होतं की हे हॉस्पिटल असले पाहिजे, येऊन दिलं पाहिजे.
नाही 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 आंदोलन नाही, शासनानं मंजूर केलेलं आहे, त्याचं काम चालू आहे.
आता केव्हा होईल, केव्हा होईल?
एक ते दीड महिन्यात सर. दीड.
पुढच्या वेळेला उद्घाटनाला आम्ही येतोय परवा दिवशी.
Yes sir, yes sir.